मित्रांनो, महाराष्ट्रासह इतर 8 राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक आणि मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, ज्या अंतर्गत प्रधानमंत्री पिक विमा योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन घटक ॲड करण्यात आलेले आहेत आणि त्या अंतर्गत शेतकऱ्यांना पिक विमा योजनेअंतर्गत मोठा फायदा होणार आहे. तर ते कोणते घटक ॲड करण्यात आलेले आहेत, त्याचबरोबर शेतकऱ्यांना हा फायदा कधीपासून या गोष्टीचा फायदा होणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी rajsuryatal, स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर प्रधानमंत्री पिक विमा योजना आहे, ज्या अंतर्गत पाठीमागं म्हणजे 2-4 महिन्यापूर्वी जे 2025चा खरीप हंगाम आहे तेव्हापासून बरेच असे घटक जे पिक विमा योजनेत होते ते काढून टाकण्यात आलेले होते. परंतु मित्रांनो, आता परत एकदा खरीप हंगाम 2026 पासून बरेच घटक हे शेतकऱ्यांसाठी पिक विमा योजनेत ॲड करण्यात येणार आहेत. तर ते कोणते कोणते घटक आहेत, या अंतर्गत वन्य प्राण्यांच्या जे हल्ल्यामुळे जे शेती पिकांचं जे नुकसान आहे ते जर झालं तर ते घटक देखील याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी पिक विमा योजनेत ॲड करण्यात येणार आहे आणि लागू करण्यात येणार आहे. म्हणजे जर तुमच्याकडे हरण किंवा रानडुक्कर किंवा इतर जे वन्य प्राणी आहेत त्यांच्यामुळे जर तुमच्या शेती पिकांचं नुकसान झालं तर तुमच्या शेती पिकांचं नुकसान झाल्यानंतर तुम्ही 72 तासाच्या आत पूर्वसूचना द्यायच्या आहेत आणि त्या अंतर्गत पीक विमा योजनेअंतर्गत तुम्हाला या जे सूचना आहेत किंवा तुम्ही जे क्लेम केलेलं आहे त्याचा फायदा होणार आहे. तर एकंदरीत बघायचं झालं मित्रांनो, मुसळधार पाऊस किंवा पुरामुळे जे नुकसान होतं ते तर नेहमी असतंच की बऱ्याच जिल्ह्यामध्ये किंवा बऱ्याच राज्यामध्ये ही योजना चालूच असते. मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं नुकसान, पुरामुळे शेती पिकांचं नुकसान, त्यात मित्रांनो भात पिकं वगैरे जे वाहून जातात या गोष्टीमुळे, तर त्यांच्यासाठी देखील दिलासादायक बातमी आहे. तर हरिण, नीलगाय, रानडुक्कर, हत्ती, हरिण, माकडे वगैरे ज्या रोही वगैरे आता मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी रोहींचा जास्त प्रमाण दिसून येते, रानडुकरांचं प्रमाण दिसून येते, काही ठिकाणी आता हरणांचं सुद्धा प्रमाण दिसून येत आहे. तर यांच्यामुळे जे शेती पिकांचं नुकसान होत आहे त्यांच्यासाठी अतिशय दिलासादायक बातमी आहे. तर जवळपास बघायचं झालं तर ओडिसा, छत्तीसगड, त्यानंतर झारखंड, मध्य प्रदेश, त्यानंतर महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, त्यानंतर तामिळनाडू आणि उत्तराखंड या राज्यातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. म्हणजे टोटल 9 राज्यातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं जे शेतकऱ्यांचं जे नुकसान होत आहे म्हणजे मोठ्या प्रमाणात, तर त्यांना देखील या गोष्टींचा फायदा होणार आहे. तर 72 तासाच्या आत तुम्हाला क्लेम करायचा आहे. जर नुकसान झालेलं असेल, राज्य सरकारांना नुकसानीसाठी जबाबदार असलेल्या वन्य प्राण्यांना जे राज्य सरकारची जिम्मेदारी आहे की जे वन्य प्राण्यांमुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे तर ते शेतकऱ्यांना क्लेम करून देणं हे राज्य सरकारची जिम्मेदारी आहे. तर याच्यामध्ये बघायचं झालं मित्रांनो, जे शेतकऱ्यांच्या जिओ टॅग केलेले जे फोटो आहेत, जिओ टॅग म्हणजे आपण ज्याला आपण जे नोटकॅम वगैरे म्हणतो, त्याच्यातून आपण जे फोटो काढतो तर ते असणं आवश्यक आहे शेतकऱ्याकडे की बाबा आमचं नुकसान झालेलं आहे. 72 तासांच्या आत नुकसान नोंदवावी लागेल नुकसान.
आणि त्यानंतर तुम्हाला ही भरपाई मिळून जाईल. तर ही होती छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या ज्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.